चिपण मध्ये मधल्या कालखंडामध्ये जो गॅप पडला म्हणजे थोडसं माझ्या दृष्टीनं ना गॅप म्हणण्या काही जी मंडळी नेतृत्व करत होती काही मंडळी आपला पक्षाचं काम करत होती माझ्याच नाही आमच्या शिवसेना म्हणून थोडस त्याच्यानंतर जाणवलं की आता हे जर आपल्याला पूर्ण पुन्हा एकदा हा भगवा आपल्याला कडकट ठेवायचं असेल तर सदानंद चव्हाण आणि त्यांची जी टीम आहे बरोबर राहिलं तरच हे शक्य आहे याचा विश्वास लोकांना पटलेला आहे आणि जर तसं झालं नाही तर नगरपालिकेला जसं आपला त्यांना जो ज्या पद्धतीनं पैसे आले जो फटका बसला तसा फटका बसू शकतो त्याच्यामुळे आणि विकासाच्या दृष्टीनं असेल म्हणजे महाराष्ट्रात सत, असलेली सत्ता असेल आत्ता सत्तेस असलेला महायु म्हणजे युतीला जो असलेला कौल आहे तर त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता झालेल्या नग नगरपालिकेच्या निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये मिळालेलं यश आणि विकासाचं सा काम याच्यावर लोक प्रभावित आहेत आणि स्थानिक लेव्हलला म्हटलात तर गेले मला वाटतं जो जो पंचवीस वर्ष मी या ठिकाणी काम करतोय तालुका प्रमुख असून तर आता पुनशे एकदा मधल्या काही याच्यामध्ये वेगवेगळे नेतृत्व काम करतायत आहेत थोडस काही राष्ट्रवादीतले आमदार आहे तर त्या दृष्टीनं त्यांना त्याच्यामधली जी उणीव आहे आमच्या कार्यकर्त्यांना किंवा इथल्या आमच्या जनतेला माझ्या पूर्वीपासूनच्या सर्व सर्व शिवसैनिकांना असेल ती त्यांना उणीव आता भासू लागली आणि पुनशे एकदा ती दोन हजार पाचच्या च्या नंतर जे दोन हजार नऊ पर्यंत जो ओघ होता त्याच पद्धतीनं आता चित्र संपूर्ण चिपून तालुक्यामध्ये आहे आपल्या तालुक्यामध्ये पक्ष बळकट होतोय पण मधल्या काळामध्ये वेगळी परिस्थिती निर्माण झाली ती नंतर आपण पुन्हा जुन्या शिवसैनिकांना पुन्हा घट एका छताखाली या असं आवाहन केलं होतं त्याला कितपत प्रतिसाद मिळाला मला चांगला उदंड प्रतिसाद मिळाला आता तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये मी शतप्रतिशत म्हणणार नाही की चार पाच टक्के काही मंडळी असू शकतात पण ती सुद्धा शतप्रतिशत सदानंद चव्हाण म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याची त्यांची तयारी चिपळून विधानसभा मतदारसंघाचा विचार केला गेला तर देवरुखमध्ये एक वेगळा पॅटर्न राबवला जातोय देवरुखमध्ये दे राष्ट्रवादी सेना भाजप युती अशी माहिती लढते आणि मध्ये सेना भाजप ही युती लढते राष्ट्रवादी की स्वतंत्र लढते तर असा विरोधाभास का पाहायला खर तर राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजप हे जे काय हे आहे ते आता आमच्या देश लेवलला महाराष्ट्र लेवलला प्रत्येक परिस्थितीनुसार त्यांचे काय झालं असेल त्याच्याबद्दल मला काय वाटतं तसं म्हणाल महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपाचं मोठं हे आहे म्हणजे मेजॉरिटी मग काहीच म्हणणं असं आहे ना की राष्ट्रवादी पाहिजे तरी राष्ट्रवादी त्या ठिकाणी लोकसभेला एकत्र लावल्यानंतर राष्ट्रवादी बरोबर आहे आमचं काय म्हणणं आमचे नेतृत्व किंवा वरिष्ठ लेवलला जे निर्णय घेतात ते आम्हाला ते मान्य आहे पण माझा पूर्वीपासूनचा म्हणजे मी मला वाटतं शिंदे साहेबांच्याकडे आम्ही जाण्यापूर्वीचाच आधी होत किंवा किंवा इथे गेल्या दोन हजार एकोणीसला जे सरकारी झालं महाविकास त्या वेळेपासूनच माझं मत होतं की हे आपण काँग्रेस किंवा राष्ट्रवादीशी शिवसेनेनं जाणं आणि आपल्याला पारंपरिक आम्ही कित्येक वर्ष एक एक मतदार जो जमा केला तो त्यांच्या विरोधात जमा केल्यानंतर आम्हाला ते थोडस अवघडच होत तरी सुद्धा पक्षाचा आदेश किंवा महाराष्ट्रामध्ये सत्ता यायला पाहिजे या उद्देशानं आम्ही गेल्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून राहिलो परंतु आमच्या मनातनं असं की कायम ती महायुतीमध्ये आणखी राष्ट्रवादी असावी अशा मताचं मी नाही प्रामाणिकपणे त्याचं कारण आणि जर ते हवं असतं तर ते शेवटी जबाबदारी राष्ट्रवादीची होती राष्ट्रवादीने सुद्धा कुठे मोठा हात पुढे आम्ही केलेला आहे त्यांना तरी कुठे त्यांना सुद्धा हे ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही सोहळा लागणार असं जाहीर कोण टाकलं वास्तव्यता यजमान म्हणून त्यांची ती जबाबदारी होती तो आता हा विषय फार मागे गेलेला आहे त्या विषयामध्ये आपल्याला फार पडायचं नाही आता आम्ही महा म्हणजे पारंपरिक पूर्वीपासूनची जी नैसर्गिक आमची शिवसेना भाजपाची युती आहे त्या युतीच्या माध्यमातून जाणं मला सोपं वाटतं माझी मैत्रीपूर्ण लढत मानली जाईल असं मी म्हणणार नाही आता आमचे सगळे जे उमेदवार आहेत ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या विरोधातच आहेत मग ती मैत्री कसली जेव्हा निवडणुकीचा जो पिरियड असतो त्या पिरियडला समोर समोर लढताना मैत्री ठेवली तर तुझा अलत्राल माझा चालेल माझं आलं पाहिजे मी म्हणणार ते म्हणणार माझं आलं पाहिजे तर ती मैत्री कशी माझ्या मते ती मैत्री ही मैत्री आम्ही आमची इथे मैत्रीपूर्ण लढत वगैरे नाही आम्ही शिवसेना भाजपा जवळपास दुसरा विरोधक वाटत नाही राष्ट्रवादीच्या बरोबरच आम्ही इथे लढतो मधल्या काळामध्ये थोडा आपला संपर्क कमी होता असं कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं तर आता पुन्हा आपण जो प्रारंभ केलेला आहे तर गावागावांमध्ये जिल्हा परिषद गटांमध्ये पंचायत समिती गटांमध्ये कसा प्रतिसाद लाभतोय चांगला प्रतिसाद मिळतोय कारण गेले कित्येक वर्षापासून मी जवळजवळ जो जो मला वाटतं दोन हजार चार ला शिवसेनेची जी नाजूक स्थिती झाली होती पासून जे शिवसेने जवळ आहे ते पुनश्य एकदा याच्यामध्ये आहेत उत्साहामध्ये आहेत त्यांना पूर्वीचे दिवस आठवतात त्यातील काही मंडळी आमच्यातून कोरोना असेल किंवा दरम्यानच्या काळामध्ये वया परत असतील काही दुर्दैवी असेल काही लोक आपल्या निघूनही गेले आहेत परंतु जी पूर्वी जी मंडळी आहेत त्या मंडळींचा शंभर टक्के प्रतिसाद आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय आणि पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे काम करायचं अशा पद्धतीचं मी जे आवाहन केलं त्या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही आता हळूहळू आमची वारी घेत या निवडणुका जिंकण्याच्या मार्गावर आहोत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि अठरा पंचायत समितीचे गण आहेत त्यापैकी सावर्ड हा अतिशय महत्वाचा आणि प्रतिष्ठेचा मानला जातो त्या ठिकाणी आपल्या पक्षाने दसपटीतला उमेदवार उभा केला का। त्या मागचं नेमकं कारण काय नेमकं कारण असं आहे की आमच्याकडे त्या भागामध्ये सुद्धा आम्ही उमेदवार चाचवणी आमची चालू होती पण तो त्या ठिकाणी स्थानिक आमदार आहे त्या आमदारांचे त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न मी माझ्या जसं माझ्या भागामध्ये मी प्रेक्षित करतो तसं आहे पण त्याच्यामध्ये त्यांना त्यांची पत्नी एखादा कार्य नाही आता आम्ही आमच्याकडे कुठे आम्हाला विचारतो पत्नी करा मुलगा करा बुरगी करा आम्ही तो विचार केला नाही कारण आम्हाला त्यातलं मला त्याच्यामध्ये पटत नाही की तुम्हाला इथपर्यंत बसवले जेव्हा आमच्या नंतर स्वतःहून जेव्हा काम करतील तेव्हा त्यांचं ठीक आहे पण अशा पद्धतीनं आपण कधी तिच्या माझा तो विचार नाही मला कार्यकर्त्यांना निवडून आणायचं हाच माझा एक महत्वाचा उद्देश आहे तर त्यांनी त्या त्याबद्दल त्या ठिकाणी मग आता उमेदवार आमच्या माजी सभापती होत्या त्या म्हणाले आम्हाला मला जिल्हा परिषद लढायची आम्हाला तुमच्याकडनं आपल्याकडनंच लढायचं आहे युतीमध्ये आम्ही त्यांचा आग्रह झाल्यानंतर मी म्हटलं आमच्याकडे पेढे जिल्हा परिषद भाजपाला गेलेले आहे अलोरी जिल्हा परिषद त्यांचा भाग येतो त्या भागामध्ये आता ओबीसी पडलेला आहे महिला म्हटलं आमच्याकडे तर सावड्यामध्ये दोन तीन उमेदवार आहेत पण त्यांना आम्ही जर समजावून सांगितलं तर ते कदाचित त्यांनी अग्री केलं किंवा कार्यकर्ते म्हणाले त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही संधी देऊ त्यामुळे आम्हाला निवडणूक त्या ठिकाणी सुद्धा लढायला तयार आहे तर आम्ही त्याचमुळे त्या ठिकाणी धनश्री शिंदे यांना त्या उमेदवारी आम्ही दिलेली आहे नगरपालिकेमध्ये आपल्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली घावघवीत यश प्राप्त झालं आता चिपळूण तालुक्यामध्ये सेनेची आणि पक्ष संघटनेची पाळमुळं घट्ट करण्याची एक संधी आपण मानता का शंभर टक्के तशी पाळमुळं घट्टच आहे पाळमुळं घट्टच आहे फक्त त्यांना तिथे नेतृत्व नसल्यामुळे किंवा नेतृत्व म्हणजे मी थोडस नाही म्हटलं तरी माझ्या दृष्टीनं मी असं म्हणतो की जी मंडळी काम करत आहेत त्यांना पद्धतीने नेतृत्व मिळायचे तर आधी त्यांना मी म्हटलं कशाला त्या पद्धतीने त्याचं काय चांगलं चाललं असेल तर त्याच्यामध्ये आपण हे करायचं नाही म्हणजे डिस्टर्ब करायचं नाही अशा पद्धतीने जे स्वच्छने माझ्याबरोबर काम करायला येतील ते घेऊन मी जात होतो आता हळूहळू नंतर लक्षात आलं की निवडणुका जर लढायच्या असतील तर आम्ही एकत्र नाही आलो तर मी तर आता त्यांच्याबरोबर परत नेतृत्व करायला तिकडे जाऊ शकत नाही तर त्याने माझ्याकडे आलं पाहिजे बऱ्याचशा लोकांचा कॉल झाला की साहेब आपल्याला आपलं नुकसान करून घेत नाही आपल्याला एकत्र लढायला म्हणजे एकत्र लढूनच आपण या ठिकाणी निवडणुका जिंकू शकतो त्यानं म्हटलं मग तुम्ही माझ्यावर या मी नेतृत्व करायला तयार आहे आणि जे कोणी नेतृत्व करण्याची संधी ज्यांना मिळाली होती आणि त्याच्यामध्ये कदाचित जी मंडळी माझ्या अडचणी येऊ पण ते अपयशी ठरले असावेत आणि म्हणून माझ्या बरोबर जे पूर्वीपासूनची माझी फळी जी आहे ती फळी जशीच्या तशी पुन्हा एकदा या निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कार्यरत आहे नगरपालिकेवर आपण पूर्ण वर्चस्व प्रस्थापित केलं सेनाबाजी तर त्याच धर्तीवर पंचायत समितीवर सुद्धा भगवा फडकेला काही प्रॉब्लेम वाटत नाही त्याच धर्तीने कदाचित किंबहुना त्याही पेक्षा चांगलं यश या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये मध्ये मामा आपले विकासाचे मुद्दे काय विकासाचा अजेंडा काय विकासाचा अजेंडा म्हणजे मी आता गावागावात फिरतो आहे लोकांना अजून सुद्धा पाहिजे त्याप्रमाणे मला वाटतं मी माझ्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये किंबहुना तदनंतरचे जे समजा म्हणून त्यांच्या कामं केलेली आहेत लोकांमध्ये अजूनही ती लक्षात आहेत काही काही गावामध्ये एकेका छोट्या छोट्या मतांसाठी सुद्धा अकरा अकरा नऊ नऊ आठ आठ किलोमीटर रस्ते त्यावेळेस काम एक एका वेळी मी केलेले आहेत बऱ्याच ज्यांना गरज आहे त्या त्या ठिकाणी काम केलेल्या आहे त्यामुळे विकासाच्या बाबतीत मी कुठेही कमी पडणार नाही त्याचा विश्वास नुसता शब्द जरी दिला त्यामुळे एखाद्या ठिकाणी मला कुठे बैठक मिळणार नाही असं नाही एखाद्या बैठकीवर साहेब आले तर मला आम्हाला प्रश्न मिळेल असाच आहे जे काही निवडणुकीमध्ये अतिउत्साही लोक आधीपासूनच मीच निवडणुकीला शंभर घेणार म्हटल्यानंतर थोडीशी प्रयत्न करून त्या ठिकाणी बैठका झाल्या असतील परंतु ती मंडळी साहेब गेल्यानंतर बैठक लावून त्या ठिकाणी त्यांचं परिवर्तन होत आहे आणि त्या ठिकाणी कुठल्या वर्षी आपण चव्हाण साहेबांना सुद्धा सन्मान दिला पाहिजे अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये आहे तालुक्यामध्ये म्हणा किंवा काही जाणकारांमध्ये अशी चर्चा आहे की चव्हाण साहेब ऍक्टिव्ह असे जे झालेले आहे तर त्यांचं लक्ष हे विधानसभेकडे आहे तर त्यामध्ये कितपत तथ्य वाटत मला असं वाटत नाही काम, काम करत राहिल्यानंतर कुठल्या विवादा विधानसभा आपआप सोपे होऊन जातात त्याच्यासाठी लढायचं लढायचा आपला प्रश्न आहे पक्ष सांगितलं तर आम्ही ते भूमिका पाळू पण त्याच्यासाठी काम करावं अशा भाग नाही ना है। है। ला। ला ही हो आज ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे तो कार्यकर्ता बळकट झाला तर माझा पक्ष बळकट होईल आणि मग पक्षाने समजा मला नाही दिली माझ्या कार्यकर्त्याला कुणालाही तरी दिली त्याला त्याच यश मिळेल आज त्याच्यासाठी चार वर्षानंतर साडेतीन वर्षानंतर काय होणार आहे ह्याची आज चर्चा करायची गरज नाही कारण गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलं कुणाला कशा पद्धतीने सगळं ध्रुवीकरण झालं तसं काही होऊ शकत तेव्हा त्याच्यासाठी आज काम करावं असं माझ्या मत नाही मी दोन हजार चार ला काम केलं तर दोन हजार नऊ ला आमदार म्हणून नाहीच ना, ना ही था। मला ही एक संघटना शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने त्यांच्या विचारानं आणि त्यांच्या हेतून जी निर्माण केली त्या संघटनेचं हित पतन होऊ नये तो भगवा फडकत राहावा ह्या उदात्त हेतून मी त्या ठिकाणी काम चालू केलं त्याचा फायदा ऑटोमॅटिक दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये मला लोकांनी सुरू झालं परत दोन हजार चौदा लागतं बरोबर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्याची चिंता मला नाही मला उद्या काय मिळणार आहे मला उद्या आमदार नाही मिळणार आहे तर त्याच्यासाठी मी असं नाही मला माझा पक्ष बळकट करून ज्या परिस्थितीमध्ये मी दोन हजार नऊ ला या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना मी दोन हजार पाच ला मे महिन्यामध्ये नलावडी साहेबांच्या समक्ष एकनाथ शिंदे पण त्यावेळेस होते म्हणजे त्यावेळेस त्यांच्या अमरनाथची कुठली निवडणुकीचा निकाल लागला होता त्यावेळेस ते आले होते त्या पिरियडला मी शब्द दिला होता तो दोन हजार नऊ ला माझ्या शिवसैनिकांनी खरा करून दाखवला आणि आता जी मधल्या ताज्यांच्या काळामध्ये जी थोडीशी पडझड वाटते ती तशी वाटू नये तो परत तसाच्या तसा पक्षाचा भगवा फडकवायचा ह्याच हेतूने जिद्दीनं उत्साहानं म्हणजे रात्र दिवस काम करून आठ दहा दिवस आपण हा बघा फुरकवणार अशा पद्धतीचा ठाम निर्णय माझा एक त्याचा नाही माझ्या इथल्या सर्वसामान्य शिवसैनिकांचा सुद्धा आहे आपण पाच वर्ष आमदार म्हणून यशस्वी काम केलेलं आहे तर गावागावांमध्ये फिरताना किंवा पंचायत समितीमध्ये एक अडचण अशी जाणवते की पंचायत समिती सदस्यांना फंड खूप कमी मिळतो त्यामुळे विकासाची काम करता येत नाही थोडा प्रॉब्लेम आहे आता तर मला असं त्याच्या बाबतीतलं सुद्धा वरती प्रशासकीय स्तरावर किंवा सरकारच्या लेवलला चालू आहे कारण जिल्हा थोडाफार काही निधी मिळतो पण इथं पंचायत समितीला फार कमी प्रमाणात निधी मिळतो आणि जो तो काही मिळतो तो कधीतरी दोन वर्षांनी पाच वर्षांनी मिळतो त्यामुळे त्यांना तिथे लोकांसमोर जाताना एकदा समजा पंचायत समिती सदस्य झाला त्याला परत निवडणुकीला जाताना लोकांचा त्यांच्यावर रोष होतो आता मला जाणवतं की त्यांच्याकडून तेवढं पाहिजे त्याप्रमाणे विकासाचे काम होत नाही पण त्याच्या दृष्टीने मागणी करणार आहोत नाही तर अन्य पंचायत समिती सदस्याला परत परत निवडणुकीला उभं राहताना त्याला लोकांसमोर जाताना अडचणी तर हा मुद्दा बरोबर तो आम्हाला त्या ठिकाणी सरकारमध्ये मांडावा लागेल सांगावं लागेल एक शेवटचा प्रश्न मतदारांना आपण काय अपील कराल काय आवाहन कराल मतदारांना एवढंच मी अपील करीन की ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये मायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये सरकार आहे त्याच पद्धतीने आता झालेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजप शिवसेनेचं मोठ्या प्रमाणात यश त्या ठिकाणी आलेलं आहे त्याच पद्धतीनं एकाच मार्गाने जर आपण गेलो आणि आम्ही त्या ठिकाणी कामं करण्यासाठी शंभर टक्के जबाबदारी घेत आहोत तर या निवडणुकांमध्ये सुद्धा सर्वांनी एकजुटीनं शिवसेना भाजपाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं असे हात जोडून विनंती करतो